मित्र हो, जेवायचं ताट समोर आलं की तुम्ही काय करता? तुम्ही म्हणाल, काय वेडा प्रश्न आहे. जेवायचं ताट समोर आलं की आम्ही जेवायला सुरू करतो. म्हणजे तुम्ही जेवणापूर्वी प्रार्थना करत नाही? आपल्याला मिळालेल्या अन्नाबद्दल परमेश्वराचे आभार मानून ते अन्न परमेश्वराला आधी अर्पण करत नाही? तसं असेल तर तुम्ही पाप खात आहात. असं मी म्हणत नाही, तर स्वतः श्रीकृष्णाने असे भगवद्गीतेत सांगितले आहे. भगवद्गीतेच्या कर्मयोग ह्या तिसऱ्या अध्यायाच्या बाराव्या व तेराव्या श्लोकात श्रीकृष्ण काय म्हणतो पहा. देवानी दिलेल्या भोग्य वस्तू त्यांना कृतज्ञतापूर्वक अर्पण केल्याशिवाय जो स्वतः उपभोगतो तो चोरच आहे असे मानावे. देवांना त्याचा भाग अर्पण करून जे अन्न उरेल ते सेवन करणारे सज्जन सर्व पातकातून मुक्त होतात, परंतु जे फक्त स्वतःसाठीच अन्न शिजवतात ते पापच भक्षण करतात. म्हणूनच तर आपल्या धर्मात देवाला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. दारी आलेल्या अतिथीला आधी तृप्त करून नंतर घरच्या मंडळींनी जेवण्याची आपल्याकडे परंपरा होती. आजच्या आधुनिक जीवनशैलीत ह्या दोनही गोष्टी लुप्त झाल्या आहेत. कुटुंबे लहान झाली आहेत, मनुष्य स्वार्थी झाला आहे. अतिशय व्यस्त आणि गतिमान आयुष्यात देवपूजा, नैवेद्य दाखवणे यासाठी कोणाकडे वेळ नाही. मग अशा वेळी काय करायचं? तर प्रत्येक वेळी जेवण्यापूर्वी डोळे मिटून देवाची प्रार्थना करायची. आपण जेवत असलेलं अन्न प्रार्थनेतून त्याला अर्पण करायचं, कृतज्ञता व्यक्त करायची आणि मग जेवायचं. जेवण्यापूर्वी म्हणायच्या काही प्रार्थना मी तुम्हाला सांगते. त्यातली कुठलीही एक जरी प्रार्थना म्हणून कृतज्ञतेने आणि शांत चित्ताने तुम्ही जेवलात तर तुमच्या आरोग्यावरही याचा सकारात्मक परिणाम होईल. जेवण्यापूर्वी म्हणायची सगळ्यात प्रचलित प्रार्थना म्हणजे ब्रह्मार्पण ब्रह्म हविः. भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातील ह्या श्लोकाचा अर्थ आहे, ज्याने स्वतःला ब्रह्मरूप मानून ब्रह्मरूपी अग्नीत ब्रह्मरूपी हवीरद्रव्य ब्रह्माला अर्पण म्हणून हवन केले तर असा यज्ञकर्ता त्याची ब्रह्मरूप आणि यज्ञरूप कर्मे एकच आहेत अशी बुद्धी झाल्याने ब्रह्मपदाला पोचतो. पुढचा श्लोक भगवद्गीतेच्या पुरुषोत्तम योग ह्या पंधराव्या अध्यायातील आहे. अहं वैश्वानरो भूत्वा ह्या त्या श्लोकामध्ये परमेश्वर सांगतो की मी सर्व प्राण्याच्या शरीरात वैश्वानर रूप अग्नी होऊन राहिलो असून प्राण व अपान ह्या दोन्ही वायूंनी युक्त होऊन मी चार प्रकारच्या अन्नाचे पचन करतो. काही जण अन्नपूर्णे सदापूर्णे हा श्लोकही जेवणापूर्वी म्हणतात. याशिवाय आणखी दोन काहीसे कमी प्रचलित श्लोक असे पाच श्लोक मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातील एखादा तरी श्लोक भक्तिभावाने व कृतज्ञतेने जेवणापूर्वी म्हणायला तुम्ही आजपासूनच सुरुवात करा.
ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. अन्नपूर्णे सदा पूर्णे शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. अन्नं ब्रह्मा रसं विष्णुः भोक्ता देवो जनार्दनः. एवं ध्यात्वा तथा ज्ञात्वा अन्नदोषो न लिप्यते. हरिर्दाता हरिर्भोक्ता हरिरन्नं प्रजापतिः हरिर्विप्रशरीरस्तु भुङ्क्ते भोजयते हरिः. श्लोक म्हणून झाल्यानंतर कृष्णार्पणमस्तु म्हणायचे आणि मग अन्नदाता सुखी भव म्हणून जेवायला सुरुवात करायचे.